नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला 30 साईजचा princecut blouse cutting दाखवणार आहे. तर बघा, त्याचे मी मापं लिहून घेतलेली आहेत. तर त्यानुसार आता पेपर कटिंग पहिले करून घेऊ. तर आता आपण पहिलं डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे, त्याच्यावर आपल्याला मापं टाकून घ्यायचे आहेत. तर खाली आपल्याला एक्स्ट्राचं अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. प्रिन्स कटला एक्स्ट्रा अर्धा इंच किंवा 1 इंच वाढवून घेतलं जातं. तर इथं मी पूर्ण वाढवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावर आपल्याला उंची टाकून घ्यायची आहे. तर उंचीमध्ये 1 इंच मिक्स करायचं आहे. 13 उंची आहे तर 14 उंची टाकून घ्यायची आहे त्या लाईनच्या तिथून. बघा, इथून परत आपल्याला वर 1 इंच वाढवून घ्यायचं आहे. तर इथं पूर्ण उंची 14 टाकून घेतलेली आहे आणि खालचा अर्धा इंच म्हणजेच 14.5 पूर्ण. आता इथं शोल्डर टाकायचं आहे. पूर्ण उंची जिथं आलेली आहे त्याच्यावर पहिलं शोल्डर टाकून घ्यायचं आहे. तर याच्यासाठी आपल्याला शोल्डर डिपनेक गळा आहे, त्यासाठी शोल्डर हे 5.25 ठेवायचं आहे. आणि जर तुम्हाला बोटनेक गळा करायचा असेल तर इथं 7.5 शोल्डर ठेवू शकतात. तर मी इथं डिपनेक गळा करणार आहे, त्यासाठी 5.25 शोल्डर घेतलेला आहे. तर इकडनं पण एकदा चेक करून मुंड्याची लाईन सरळ आखून घ्यायची आहे. आता ही आपली मुंड्याची लाईन, इथं आपल्याला मुंडा उंची टाकायची आहे. तर इथून आपल्याला वरून शोल्डरपासून मुंड्याची उंची ही 5.5 ठेवायची आहे. तर इथं आपली मुंडा उंची आलेली आहे. आता आपल्याला मुंड्याच्याच खाली आपल्याला छातीचं मार्किंग करायचं असतं. तर एकदा लाईन आखून घेते. आता त्याच्यावर आपल्याला छातीचं मार्किंग करायचं आहे. तर छाती ही 30 आहे, तर 30चा चौथा टाकून घ्यायचा आहे. तर 30चा चौथा आहे 7.5. इथं आपलं छातीचं मार्किंग आलेलं आहे बघा. आणि आता आपल्याला पुढं एक्स्ट्राचं शिलाई मार्जिन सोडून द्यायचं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार शिलाई मार्जिन सोडू शकतात. तर मी इथं 2 इंच घेतलेलं आहे, कारण जास्त शिलाई मार्जिन सोडायचं आहे. आणि आता इथं मुंड्याला आकार द्यायचा आहे. 1 किंवा 1.25 इंचाने मुंड्याला आकार द्यायचा आहे इथून. तर मी 1 इंचाने मुंड्याला आकार देणार आहे त्रिकोणामधून सरळ असाच गोलाकारामध्ये. तर हा पाठीचा मुंडा झालेला आहे बघा. आता त्याच खाली आपल्याला अर्धा इंचाने समोरच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे. तर हा समोरचा झालेला आहे.
तर आता आपल्याला इथं खाली कमरेचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर कमर आहे इथं 24, तर 24चा चौथा 6 आणि पाठीचे डास टाकायचे आहे ती 1 इंचाची, म्हणजे 1.25 इंच जास्त घ्यायचं आहे कारण कमी जास्त होतं, आणि एक्स्ट्रा शिलाई मार्जिन. तर इथं आपलं पूर्ण पाठीचा भागाचं मार्किंग झालेलं आहे. तर समोरच्या भागाचं मार्किंग करायचं राहिलेलं आहे बघा. तर पहिली गळा रुंदी ही 2 ठेवायची आहे, 2 किंवा 2.25च ठेवू शकतात. आणि समोरची गळा उंची 6.5 आणि खाली 2.5पर्यंत ठेवू शकतात गळा रुंदी समोरची. आणि असं गळ्याचा आकार आखून घ्यायचा आहे इथं, असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे बघा. तर आता आपल्याला इथं प्रिन्स कटचा आकार द्यायचा आहे. त्यासाठी पहिलं आपण टक्स पॉईंट कुठं येत आहे ते पहिलं बघणार आहोत. तर आपल्याला इथं शोल्डरपासून खालीपर्यंत टक्स पॉईंट काढायचा आहे छातीनुसार. तर छातीचा इथं छातीचा चौथा टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 इंच मिक्स करायचे, म्हणजे 7.5, 8.5 आणि 9, 9पर्यंत टक्स पॉईंट याचा येतो. परंतु लहान छाती असल्यामुळे आपल्याला थोडं अर्धा इंच वाढवून घ्यायचं. तर 9.5 वरती टक्स पॉईंट काढायचा आहे याचा. तर इथं आपला टक्स पॉईंट आलेला आहे. आता त्याच्यावरती आपल्याला किंवा खालून तुम्ही 4.5 इंचावरती वरच्या साईडनं टक्स घेऊ शकतात. लहान छातीसाठी 4.5 आणि मोठी साईज असेल तर खालून तुम्ही 4 वरती टक्स पॉईंट काढू शकतात. वरून नाही समजलं तर पाहू शकतात. अर्धा इंच मी फोल्ड केलेला आहे कारण तिथं कन्फ्यूज व्हायला नको. तर आता आपल्याला ही खालच्या साईडनं 3 इंचावरती खून करायची आहे अशी, आणि जिथं टक्स पॉईंट आलेला आहे त्या लाईनवर आपल्याला 3.5 इंचावरती खून करायची आहे. तर आता आपल्याला प्रिन्स कटचा असाच आकार देऊन घ्यायचा आहे बघा, समोरच्या मुंड्यापर्यंत टक्स पॉईंट आणि खालचा पॉईंट असा धरून, तर असा इथपर्यंत समोरच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे प्रिन्स कटचा. तर आता आपल्याला खाली टक्स घ्यायचा असतो प्रिन्स कटला. तर हे आपल्या छातीनुसार ठरवलं जातो, म्हणजेच तुमचा फुल बस्ट किती आहे त्यानुसार खालची टक्स रुंदी ठेवली जाते. तर तीच छातीनुसार तुम्ही 1 किंवा 1.5 इंचाचा इथं टक्स ठेवू शकतात. तर लहान छाती असेल, म्हणजे नॉर्मल छाती असेल की तिथं फुल बस्ट काहीच नाही, अशासाठी तुम्ही 1 इंच घेऊ शकतात.
आता मी इथं 1.5 इंच रुंदी घेतलेली आहे आणि वरच्या साईडनं पण 1.5 इंच, कारण की थोडंसं फुलबस जास्त असल्यामुळं. आणि इथून आपला टक्स पॉईंट आहे तिथून असा प्रिन्स कटचा असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर हा टक्स फक्त छातीनुसार म्हणजेच फुल बस किती आहे त्यानुसार ठरवायचं असतं. आता हे तसाच आकार आता खालच्या साईडला पण आखून घ्यायचा आहे बघा. तर आता आपण खाली कमरेचं माप घेतलेलं नाही, तर इथं कमरेचा चौथा 6 होतोय, तर इकडनं 3 इंच घ्यायचा आहे. आता हा मधला टक्स सोडून द्यायचा आहे, तिथून आपल्याला 3 धरायचा आहे बघा. हा मधला गॅप सोडून घेतलेला आहे आणि तिथून 6पर्यंत खून करून घ्यायचे आहे. म्हणजे आपल्याला टक्स पूर्ण घेतल्याच्या नंतर पूर्ण आपलं कमर तिथं 6 आली पाहिजे, म्हणजे आपलं इथं फिटिंग लाईन येणार आहे बघा. आता त्याच्या पुढं आपल्याला एक्स्ट्रा शिलाई मार्जिन सोडून द्यायची आहे. तर शिवते वेळेस कमी जास्त होऊ नये यासाठी मी एक्स्ट्राचं 2.5 इंच घेणार आहे. वर 2 इंच घेतलेलं आहे, परंतु मी खाली अर्धा इंच जास्त घेतलेलं आहे, कारण शिवते वेळेस कमी जास्त होतं. आता इथं वर तुम्ही अर्धा इंच वाढवून घेऊ शकतात, कारण ते तिथं पण शिलाई मार्जिन तुम्ही वरच्या साईडला सोडू शकतात तसेच, परंतु मी तिथं सोडणार नाही. मी नंतर डायरेक्ट ब्लाऊजवरती एक्स्ट्रा शिलाई मार्जिन सोडणार आहे वरच्या साईडचं पण. आता हे इथं एक्स्ट्रा आहे, तिथून अर्धा इंच वाढवलेला आहे, तिथून असं तिरक्या लाईनमध्ये एकदा आखून घ्यायचं आहे तिथपर्यंत. तर आता आपण असंच आता पेपर कटिंग करणार आहोत बघा. इथून असंच पाठीचा मुंडापासून पहिलं कटिंग करून घेऊ, शोल्डरपासून असाच भाग कट करून घेऊ. आता हा पाठीचा भाग आहे तो पहिला समोरचा आणि पाठीचं दोन्ही एकत्र काढले होते ते सेपरेट करून घेऊ. तर आता पाठीचा भाग आपण अर्धा इंचाने जास्त वाढवलेला आहे बघा समोरच्या भागानुसार. तर इथे एकदा चेक करून घ्यायचं आहे, 14पर्यंत उंची ठेवायची आहे, 13 आहे तर 14 पाठीच्या भागाला आपण 1 इंचच फक्त वाढवून घेतो. आता ती एक्स्ट्राची आहे ती कट करून घेऊ. तर आता इथं कमरेचं माप टाकून घेऊ. तर इथं कमरेचा चौथा टाकून घ्यायचा आहे, तर 24चा चौथा 6. आता इथं आपल्याला 1 इंच पाठीचा टक्स घ्यायचा असतो आणि एक्स्ट्राचं शिलाई मार्जिन 2 इंच आणि एक्स्ट्राचा आहे तो कट करून घ्यायचा आहे भाग. आता हा समोरचा आहे ते एक्स्ट्राचा आहे इथून तिथपर्यंत कट करून घ्यायचा आहे दोन्ही साईडनं बघा.
आणि आता हा किती अंतर आहे इथून इथपर्यंत ते चेक करायचं आहे. तसंच टक्स पॉईंटपासून इकडलं पण अंतर चेक करून घ्यायचं आहे. तर थोडंसं इकडं जास्त होतं आहे तर तिथून आपल्याला तसंच इथपर्यंत कट करून घ्यायचं आहे बघा, म्हणजेच जोडताना खालीवर होणार नाही यासाठी. तर आता हा पाठीचा मुंडा होता तो पण आपण कट करून घेऊ आणि समोरचा इथं मुंडा ठेवू समोरच्या भागावरती. आता इथं थोडंसं 2.5 इंचावरती खून करायची आहे आणि पाव इंचाचं इथं एक्स्ट्राचं कट करून घ्यायचं आहे बघा भाग, जेणेकरून तिथं फुगा पडणार नाही. तर पहिला गळा कट करून घेऊ. आता हा प्रिन्स कटचा आकार आहे तो कट करून घेऊ. तसंच इथं आपल्याला पाव इंचाचं कट करून घ्यायचं आहे थोडंसं, जेणेकरून तिथं फुगा येणार नाही यासाठी. तर आता हा आकार कट करून घेऊ. तर आता आपण इथे शिलाई मार्जिन इकडं एक्स्ट्राची सोडलेली नाही तर आपल्याला इथं आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. तिथं असे कट देऊन घ्यायचे जेणेकरून आपल्याला लगेच लक्षात येईल हा मधला भाग आहे तिथं आपल्याला वाढवायचं राहिलेलं आहे ते, आणि हुकलूक पट्टीला एक वाढवायचं आहे. तर आता आपण बाही बघणार आहोत. तर बाहीसाठी एकदा मुंडा मोजून घ्यायचा आहे. 2 इंच एक्स्ट्राचं सोडलेलं आहे तिथून आणि वरच्या साईडनं अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून हा मधला पेस एकदा मोजून घ्यायचा आहे आणि त्याच्या पुढं 2 इंच एक्स्ट्राचं. तर हा मुंडा आपल्याला बाहीवरती तसाच टाकून घ्यायचा आहे. तर डबल पेपर घेतलेला आहे एका खाली एक आणि बंद बाजूवर बाहीची उंची टाकून घ्यायची आहे. 4 आहे तर 1 इंच, कारण अस्तरचा ब्लाऊज आहे तर 1 इंच बाही उंची जास्त वाढवून घ्यायची आहे. तर तिथून आपल्याला वरच्या साईडनं अडीचवरती खून करून मधली एक लाईन आखून घ्यायची आहे. आणि हा मुंडा मोजलेला आहे फिटिंगपर्यंत, तो असा तिरक्या लाईनमध्ये तिथपर्यंत खून करून घ्यायची आहे बघा. तर इथपर्यंत आपली इथं फिटिंग येणार आहे. तर तसंच इथं बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे तिथपर्यंत. आणि आता इथं मोजून घ्यायचं आहे एकदा बरोबर आहे का, तर बरोबर आहे. आणि त्याच्या पुढं आपल्याला एक्स्ट्राचा आपण शिलाई मार्जिन किती सोडलेला आहे त्याच्या पुढं पाव इंच थोडंसं बाही जास्त वाढवून घ्यायची, खाली दंडघेर टाकून घ्यायचा आणि एक्स्ट्राची शिलाई मार्जिन घ्यायची आहे. तर बघा इथं आपली फिटिंग लाईन येणार आहे. अशी बाही काढली तर तुमची खूप छान फिटिंग येते बघा. आता इथं समोरच्या बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे, समोरच्या बाहीच्या मुंड्याचा. फिटिंग लाईनपासून थोडंसं अंतर थोडं सोडून द्यायचं, कारण फिटिंग करते वेळेस खूप प्रॉब्लेम येतात.
तर आता आपण ही बाही कट करून घेऊ. तर पहिली पाठीच्या भागानुसार पाठीचा मुंडा आहे तिथून कट करून घ्यायची आहे, बाहीचा मध्य करायचा आहे आणि आता हा समोरचा मुंड्याचा आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर आता आपली बाही कटिंग झालेली आहे, समोरचं पण पूर्ण कटिंग झालेलं आहे. तर आता आपण अस्तरवरती पूर्ण आखून घेऊ. आता तर डबल अस्तर घेतलेला आहे, बंद बाजू माझ्या साईडला ठेवलेली आहे आणि बंद बाजूवर पाठीचा भाग ठेवायचा आहे आणि इकडल्या साईडला ओपन साईड आहे तिथं मी बाही ठेवणार आहे. आणि आता आपल्याला इथं वाढवून घ्यायचं आहे समोरच्या भागाला आणि ह्या पण भागाला आपल्याला इथं वाढवून घ्यायचं आहे आणि इकडं हुकलूक पट्टीला पण अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. त्यानुसार इथं अस्तरवरती सोडून असं आखून घ्यायचं आहे पूर्ण. जिथं ॲडजस्ट होतील मापं तिथं ॲडजस्ट करून आखून घ्यायचे आहेत पूर्ण. तर बघा कुठं ॲडजस्ट होतं आहे त्यानुसार ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तर बघा मी असं आखून घेतलेलं आहे जेणेकरून तुम्हाला पटकन लक्षात येईल. तर बंद बाजूवर पाठीचा भाग ठेवलेला आहे आणि समोरचा इथं आपल्याला वाढवून घ्यायचा होता, बरोबर मी तिथंच भाग ठेवलेला आहे कारण तुम्हाला लगेच लक्षात येईल. आता गळ्याच्या साईडनं आपल्याला हुपलूप पट्टी बसवायची असते, तिथं पण मी अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे आणि हे दोन्ही भागाला मी पाव पाव इंच असं वाढवून घेतलेलं आहे. आपल्याला शिलाई किती देणार आहोत त्यानुसार इथं वाढवून घ्यायचं आहे आणि हा मधला टक्स बरोबर मग बघा तिथं येतोय. तर आता बाहीमध्ये मी काहीच वाढवून घेतलेलं नाही, बाही आहे अशीच ठेवलेली आहे आणि आखून घेतलेली आहे. तर तुम्ही असे कुठेही ॲडजस्ट मापं करू शकतात, म्हणजे जिथं ॲडजस्ट होईल तिथं तुम्ही असे मापं ठेवून ॲडजस्ट करू शकतात. परंतु तुम्हाला समजण्यासाठी मी बरोबर तिथंच दोन्ही भाग जॉईंट करून ठेवलेले आहेत कारण तुम्हाला पटकन लक्षात येईल यासाठी. तर आता हे पूर्ण आपण कटिंग करून घेऊ. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका आणि शेजारीच बेल आयकन आहे त्याला पण प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केला की पहिल्यांदा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येत जाईल. यासाठी घंटीला पण दाबायला विसरू नका. तर हे बघा पूर्ण असं कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथं बघा इथून असं कट करायचं आहे आणि हा गळा आहे इथून समोरचा गळा कट करायचा आहे आणि आता हा इथून करून घ्यायचा आहे कट, असंच कट करून घ्यायचं आहे. आता हा साईडचा आहे तो कट करायचा आहे असा, तर इथून असं कट करायचं आहे.
खूप सोपी पद्धत सांगितलेली आहे बघा मैत्रिणींनो. आणि असा ब्लाऊज शिवला तर एकदम परफेक्ट ब्लाऊज येतो, कुठेही घड्या चुन्या पडत नाही. तर तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. तुम्ही डायरेक्ट ब्लाऊज पिसावरती जर कट केला तर मापे हे कमी जास्त होतात, त्यामुळं पटकन लक्षात येत नाही. त्यासाठी मग मी खूप सोपी तुम्हाला पद्धत सांगितलेली आहे. तर आता हे अस्तर आहे, ब्लाऊज पीस आहे, तर त्याच्यावर पहिली मी बाही कट करणार आहे बघा. तर इथं बाहीला डिझाईन आहे, त्यासाठी असं डबल फोल्ड केलेलं आहे बरोबर एकावर एक, आणि त्याच्यावर बाही ठेवून बाही कट करून घेणार आहे. थोडंसं एक्स्ट्राचं खाली सोडायचं आहे, कारण इथं गोल गोल आकार दिलेला आहे, तसाच तिथं बाहीला पण द्यायचा आहे. त्यासाठी असं एक्स्ट्राचं खाली सोडून बाही कट करून घ्यायची. थोडी एक्स्ट्रा वरच्या साईडनं सोडूनच बाही कट करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला अस्तरवरती मग प्रॉब्लेम येणार नाही. आता इथं समोरच्या मापं टाकून घ्यायचे आहेत. पहिलं पाठीचा भाग इथं बंद बाजूवर पाठीचा भाग टाकून घ्यायचा कधी पण, आणि हे मापं जिथं ॲडजस्ट होतील तिथं ठेवून आहे तसे कट करून घ्यायचे आहेत, पाव इंच किंवा अर्धा इंच एक्स्ट्राचं सोडून. तर पूर्ण आपलं कटिंग झालेलं आहे. तर पाहू शकतात खूप छान कटिंग झालेलं आहे. तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.